एका नवऱ्या मुलीचं लग्न होऊन जेमतेम 5 महिने झाले होते, तरी ती लहान मुलगा समजून 16 वर्षाच्या दिराला आपल्या पलंगावर झोपायला घेत असे. त्यानंतर असं काही घडलं, जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून बेलचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहील. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशातील महाराजगंजची राहणारी रीना नावाच्या एका 25 वर्षाच्या तरुणीची ही गोष्ट आहे. तिचे वडील त्याच गावात शेती करत होते आणि तिची आई गावातील सरपंचाच्या घरी झाडलोट आणि साफसफाईचं काम करत होती. ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा चांगला चरितार्थ चालला होता. अशातच रीनाच्या काकांनी तिच्यासाठी स्थळ आणलं. ते म्हणाले की त्यांच्या गावात दोन भाऊ आहेत. मोठा भाऊ आपल्या जबाबदाऱ्या ओळखून आपल्या लहान भावाच्या शिक्षणासाठी चांगले पैसे कमवतो. तर तुम्ही आपली मुलगी रीनाचं लग्न त्यांच्याशी का नाही करून देत? हे ऐकून रीनाचे वडील सुरुवातीला तयार नव्हते. कारण ज्या घरात फक्त दोन भाऊ आहेत अशा घरात ते आपल्या मुलीचं लग्न करणार नव्हते. पण रीनाची आई म्हणाली, अहो तुम्ही कशा गोष्टी करता? तुमचा एक मुलगा आहे तर काय झालं? कोणाच्या घरी दोन मुलगे असतात, कोणाच्या घरी तीन. म्हणून काय ते सगळेच अविवाहित राहतात? हे ऐकून रीनाचे वडील काही उत्तर देणार इतक्यात रीनाची आई म्हणाली, मुलगा चांगला आहे तर तुम्ही होकार देऊन टाका. रीनाच्या वडिलांना आपल्या पत्नीच्या बोलण्यापुढे काही इलाज नव्हता आणि त्यांनी होकार दिला. रीनाच्या वडिलांनी होकार दिल्यावर रीनाचे काका आपल्या गावी परतले आणि त्यांनी त्या मुलाशी बोलून सर्व गोष्टी ठरवल्या. त्यानंतर रीनाचं लग्न मोठ्या थाटामाटात त्या मुलाशी लावून देण्यात आलं. रीनाला आत्तापर्यंत त्या मुलाबद्दल काहीच माहीत नव्हतं. तो काय करतो, त्याचं नाव काय आहे आणि त्याच्या भावाचं नाव काय आहे, तो कसा आहे, अशा अनेक प्रश्न रीनाच्या मनात घोळत होते. रीना आपल्या खोलीत नववधूच्या वेशात आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसली होती. तेव्हा तिच्या खोलीत एक हसतमुख मुलगा धावत आला आणि वहिनी वहिनी म्हणत तिच्याजवळ बसला. तो म्हणाला, वहिनी, तुम्ही खूपच सुंदर दिसत आहात. तुमच्यासारखी सुंदर नवरी मी माझ्या 16 वर्षाच्या अनुभवात कधीही पाहिली नाही. हे ऐकून रीनाने विचारलं, तुमचं नाव काय आहे? तो मुलगा म्हणाला, तुम्हाला सांगितलं नाही का? माझं नाव नमन आहे. हे ऐकून रीनाने मोठ्या प्रेमाने नमनला विचारलं, नमन, तू पण खूप चांगला आहेस. तुझे मोठे भाऊ कुठे आहेत? नमन म्हणाला, भैया सगळे पाहुण्यांशी बोलण्यात व्यस्त आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्याशी काहीतरी गप्पा मारा. दोघेही एकमेकांशी बोलू लागले. रीना आणि नमन बोलत असतानाच कमल खोलीत आला आणि त्याने पाहिलं की त्याचा लहान भाऊ नमन आपल्या वहिनीशी बोलत आहे.
नमनने जेव्हा पाहिलं की त्याचा मोठा भाऊ कमल खोलीत आला आहे, तेव्हा तो उठून खोलीतून जाऊ लागला. तेव्हा कमलने आपल्या भावाला थांबायला सांगितलं आणि रीनाच्या जवळ बोलवलं. कमल आपल्या पत्नी रीनाच्या शेजारी पलंगावर बसला आणि म्हणाला, या जगात माझ्यानंतर याचं कोणीच नाही. आजपासून तू याची आईसारखी काळजी घे. हे ऐकून रीना हसली आणि म्हणाली, तुम्ही जसं म्हणाल तसंच होईल. नमन हे ऐकून हसला आणि खोलीतून निघून गेला. जवळपास 10 ते 15 दिवसानंतर कमल आपल्या पत्नीजवळ आला आणि म्हणाला की त्याला शहरात चांगली नोकरी मिळाली आहे. शेतातील कमाईतून घरचा खर्च भागत नाही, म्हणून शहरात जाऊन काही चांगले पैसे कमवावे. रीनाला हे ऐकून खूप आनंद झाला आणि ती म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल तेच करा. कमल शहरात गेला आणि नोकरी पकडून तो रोज घरी येऊ जाऊ लागला. रीना आपल्या 12 वर्षाच्या दीर नमनला सकाळी उठवायची, नाश्ता बनवायची आणि त्याला शाळेत सोडायला जायची. हा क्रम असाच चालू होता. लग्नाला 4 महिने 10 दिवस झाले होते. एक संध्याकाळी कमल कामावरून घरी परतला. रीना किचनमध्ये जेवण बनवत होती. तेव्हा तिने पाहिलं की तिचा नवरा कमल व्हरांड्यात बसला आहे आणि त्याचा चेहरा उतरलेला दिसत आहे. रीनाने पाहिलं की तिचा नवरा उदास आहे. ती लगेच त्याच्याजवळ गेली आणि विचारलं, तुम्ही उदास का दिसत आहात? काही झालं आहे का? रीनाचं बोलणं ऐकून कमल म्हणाला, मला तुझ्यापासून खूप दूर जावं लागणार आहे. रीना म्हणाली, दूर जावं लागणार? असं काय झालं आहे ज्यामुळे तुम्ही माझ्यापासून दूर जाणार आहात? कमल म्हणाला, माझी बदली झाली आहे. मला या शहरातून दुसऱ्या शहरात पाठवलं जात आहे आणि मला समजत नाही की मी नोकरी सोडून देऊ की काय. रीना म्हणाली, तुम्ही आमच्यापासून दूर कसे जाऊ शकता? आपल्या लग्नाला अजून फक्त 4 महिने झाले आहेत. हे ऐकून कमल म्हणाला, आपला पगार खूप चांगला आहे आणि प्रमोशनही झालं आहे. तिथे गेल्यावर माझा पगार आणखीन वाढेल. जर मी ही नोकरी सोडली तर कदाचित मला अशी नोकरी पुन्हा मिळणार नाही. रीना म्हणाली, तुम्हाला जसं ठीक वाटेल तसं तुम्ही करा. कमल व्हरांड्यात बसला होता. रीना तिथून उठली आणि किचनमधून आपल्या नवऱ्यासाठी नाश्ता घेऊन आली आणि कमल नाश्ता करू लागला. तेव्हा नमन घरी पोचला आणि नमनला पाहताच कमल आणि तो दोघेही हसून बोलू लागले. घरात काही वेळापूर्वी जी उदासी पसरली होती ती त्याच्या येण्याने जणू नाहीशी झाली. हे दृश्य पाहून रीनाला समजलं की कमल आपल्या भावाला या सगळ्या गोष्टींबद्दल सांगू इच्छित नाही. रीनानेही आपल्या दिराला कमलच्या बदलीबद्दल काहीच सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कमलने स्वतःच नमनला आपल्याजवळ बोलवलं आणि म्हणाला, अरे तू आपल्या वहिनीला त्रास देऊ नकोस. आजपासून मी दुसऱ्या शहरात जात आहे. शक्य झाल्यास मी 10 ते 15 दिवसातून एकदा दोनदा येईन आणि तुझी वहिनी जे काही सांगेल ते तू नक्की ऐकायचं.
जर तुला तुझ्या खोलीत कंटाळा आला तर तू आपल्या वहिनीसोबत झोपायला जाऊ शकतोस. हे ऐकून नमन आपल्या वहिनी रीनाकडे पाहू लागला आणि हसला. रीनानेही आपल्या नवऱ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवले आणि त्याला निरोप दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजले होते. रीना उठून किचनमध्ये नाश्ता बनवत होती आणि ती लगेच नमनला उठवण्यासाठी त्याच्या खोलीत गेली आणि म्हणाली, अरे तुझ्या शाळेची वेळ झाली आहे, लवकर उठ. नमन म्हणाला, वहिनी मला थोडा वेळ आणखीन झोपू दे. हे ऐकून रीना म्हणाली, नाही, तुझा वेळ निघून चालला आहे, तू लवकर उठ, तुझा नाश्ता तयार आहे आणि तुला लवकर निघावं लागेल, कारण शाळेची वेळ 9 वाजल्यापासूनच आहे. नमन तिचं बोलणं ऐकून उठला आणि आंघोळ करून शाळेसाठी तयार झाला. रीना नमनला सोबत घेऊन त्याला शाळेत सोडायला गेली. रीना आपल्या दीर नमनला शाळेत सोडून परत घरी येत होती तेव्हा तिची नजर एका मुलावरती पडली. त्या मुलाला पाहून ती एकदम थबकली आणि तिला आठवलं की तो मुलगा दुसरा कोणी नसून तिचा जुना प्रियकर संदीप आहे. त्या मुलाला पाहताच ती विचार करू लागली की संदीप तर काही वर्षापूर्वी या जगातून गेला होता, त्याचा मृत्यू झाला होता, मग तो कसा जिवंत आहे आणि इथे काय करत आहे? रीनाला त्याला भेटण्याचा विचार आला, पण तिने आपल्या नवीन जीवनाची सुरुवात केली होती, त्यामुळे तिने नजर फिरवली. ती तिथून आपल्या घरी निघून गेली आणि ती वारंवार संदीपचीच आठवण काढत होती की संदीप तिचा जुना प्रियकर होता, मग त्याचा मृत्यू झाला होता, पण तो परत कसा आला याचा विचार ती दिवसभर करत होती आणि तो इतक्या दिवस कुठे होता असे अनेक प्रश्न रीनाच्या मनात फिरत होते. दुसऱ्या दिवशी रीना पुन्हा नमनला घेऊन त्याला शाळेत सोडायला गेली तेव्हा संदीपने रीनाला पाहिलं आणि रीनाने संदीपला पाहिलं. तिने आपली नजर दुसरीकडे वळवली आणि ती लगेच आपल्या घराकडे येऊ लागली. तेव्हा संदीप धावत तिच्याजवळ पोहोचला आणि रीनाला थांबवायला सांगितलं. नमनने पाहिलं की त्याचे सर त्याच्या वहिनीला थांबायला सांगत आहेत आणि तिचं नाव घेऊन हाक मारत आहेत. नमनला काही समजेना आणि तो शाळेच्या दारात थांबून त्या दोघांचं बोलणं ऐकू लागला. संदीप म्हणाला, रीना, तू इतके दिवस कुठे होतीस? मी तुला कुठे कुठे शोधलं नाही. मी अजूनही तुझ्यावरती प्रेम करतो आणि तुझ्या आठवणीत नेहमीच हरवलेला असतो. हे ऐकून रीना काहीच बोलली नाही आणि ती तिथून वेगाने जाऊ लागली. संदीप तिच्या मागे मागे धावत गेला आणि त्याने पुन्हा रीनाचा हात पकडून तिला थांबायला सांगितलं आणि म्हणाला, तू काही बोलत का नाहीस? रीना म्हणाली की तिने आता नवीन जीवनाला सुरुवात केली आहे, तिचं लग्न झालं आहे आणि तिला आता तिचं भूतकाळातलं आयुष्य आठवायचं नाही. आणि तुम्ही कुठे गेला होतात? ज्यावेळी माझं लग्न झालं त्याआधीच तुम्ही या जगात नव्हता असं मी ऐकलं होतं. संदीप हे ऐकून म्हणाला, हो, माझा अपघात झाल्यावर मी जवळपास 3 महिने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो.
गावातल्या लोकांनी तर माझ्या मृत्यूची बातमीही पसरवली होती. हे ऐकून रीना म्हणाली, ठीक आहे, पण आपण दोघे बोलू शकत नाही, कारण मी माझ्या आयुष्यात एक नवीन नातं जोडलं आहे आणि एका नवीन नात्यात गुंतली आहे. हे ऐकून संदीप काहीतरी बोलणार होता, इतक्यात रीनाने ऑटो थांबवली आणि ती त्यात बसून निघून गेली. संध्याकाळचे जवळपास 4 वाजले होते. नमन शाळेतून परत आला. रीनाने नमनसाठी नाश्ता बनवला होता आणि त्याला देण्यासाठी ती त्याच्याजवळ गेली. नमन म्हणाला, वहिनी, संदीप सरांनी तुम्हाला पाहून तुमचं नाव घेऊन का हाक मारली? तुम्ही त्यांना आधीपासून ओळखता का? हे ऐकून रीनाला कमकम भरली. तिची बोलण्याची वाचा गेली आणि ती म्हणाली, नाही, मी त्यांना ओळखत नाही. नमन म्हणाला, त्यांच्या बोलण्यावरून आणि तुमच्या वागण्यावरून असं वाटत नव्हतं की तुम्ही दोघे वारंवार भेटला आहात. रीनाने नमनच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणाली, असं काही नाहीये, मी पहिल्यांदाच तुमच्या सरांना पाहिलं. ते तुमच्याबद्दल काहीतरी बोलत होते. हे ऐकून नमन हसला आणि मोठ्या प्रेमाने म्हणाला, भैया गेल्यावर तुम्ही काहीही करा, मी कोणाला काही सांगणार नाही. इतकं बोलून नमन तिथून निघून गेला. रीनाला नमनच्या बोलण्याचा अर्थ समजला की त्याला काय म्हणायचं आहे. रीनाला आपल्या दिराच्या बोलण्याचं काही समजत नव्हतं की तो आपल्या भैया कमलला या गोष्टीबद्दल सांगेल की काय, की तिचा जुना प्रियकर संदीप त्याच्या शाळेतला शिक्षक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजले होते. नमन तिच्यासोबत होता आणि तो म्हणाला, वहिनी, मला तुम्हाला सांगायला आठवलं नाही की आज शाळेत पालकांची मीटिंग आहे. तुम्हाला माझ्यासोबत तिथे यावं लागेल. आई वडील तर नाहीत आणि भैया पण घरी नाही, तर कोण येणार? तुम्हीच या ना. हे ऐकून रीना मोठ्या प्रेमाने हसून म्हणाली, ठीक आहे, मी येते. तू आधी नाश्ता करून घे. नमनने नाश्ता केला आणि शाळेचा गणवेश घालून तो रीनासोबत तिथून निघाला. दोघांनाही घरून शाळेत जायला जवळपास 20 मिनिटं लागली. रीना पालकांच्या मीटिंगमध्ये पोचली. संदीप त्याच मीटिंगमध्ये बसलेला होता. संदीपने रीनाला पाहताच तो उठून उभा राहिला आणि तिच्याकडे एकटक पाहू लागला. त्याची नजर रीनावरून हटत नव्हती. रीनाची नजर त्याच्या नजरेला भिडताच तिने लगेच आपली नजर खाली केली. नमनने जेव्हा आपले सर संदीपला आपल्या वहिनीकडे टक लावून पाहताना पाहिलं तेव्हा तो लगेच म्हणाला, सर, मीटिंग आहे, तुम्ही काही बोलत का नाही? हे ऐकून संदीपचं लक्ष रीनावरून हटलं आणि तो मीटिंगमध्ये बोलू लागला. काही वेळ मीटिंग झाल्यावर रीना तिथून निघाली तेव्हा संदीप सर पुन्हा रीनाच्या जवळ आले आणि म्हणाले, तुमच्या दोघांसाठी कॅन्टीनमध्ये जेवणाची चांगली व्यवस्था मी केली आहे. जा, तुम्ही दोघे कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊन घ्या. रीनाने नकार दिला, पण नमन म्हणाला, खूप दिवसांपासून ऑफर मिळाली आहे.
तर आज वहिनी चला आपण दोघे कॅन्टीनमध्ये जाऊन खाऊया. तिथे नेहमी सर लोक सगळे जेवतात. नमनने आपल्या वहिनीचा हात धरला आणि तो तिला कॅन्टीनमध्ये घेऊन गेला. तिथे रीना आणि नमनसाठी दोघांसाठी खूप चविष्ट जेवण ठेवलं होतं. रीनाने एक दोन घास खाल्ले आणि नमन मोठ्या आवडीने खात होता. रीना म्हणाली, बस कर आता. तर नमन म्हणाला, आज खूप चविष्ट जेवण मिळालं आहे. घरचं तर खूप बोरिंग झालं आहे. नेहमी तीच गोष्ट खायला मिळते. हे ऐकून रीना नमनकडे पाहू लागली आणि म्हणाली, काय बोलतोयस तू? नमन म्हणाला, वहिनी मी तर मस्करी करत होतो. दोघेही जेवले आणि तिथून निघाले. रात्री रीनाने सगळी कामं आवरली आणि ती आपल्या खोलीत गेली आणि नमनही रीनाच्याच पलंगावर झोपला होता. तेव्हा नमन म्हणाला, मला थोडं काम आहे, मी बाजूच्या खोलीत झोपायला जात आहे. हे ऐकून रीना म्हणाली, अरे इतक्या रात्री तुला काय काम लागलं? तर नमन म्हणाला की त्याला शाळेचं जे काम मिळालं आहे ते त्याला करायचं आहे. जर तो करून नाही घेऊन गेला तर सर त्याला मारतील. हे ऐकून रीना म्हणाली, ठीक आहे जा आणि तुझं काम कर. नमन त्या खोलीतून निघाला आणि बाजूच्या खोलीत गेला. जवळपास अर्धा तास ते काम झाल्यावर घरातून काही आवाज येऊ लागले. बाजूच्या खोलीतून कोणीतरी हळूहळू बोलत होतं. जेव्हा रीनाची झोप उघडली तेव्हा तिने हे सगळं ऐकलं. तेव्हा तिला हे समजेना की बाजूच्या खोलीत नमन एकटा आहे तर तो कुणाशी बोलतोय. त्याच्याजवळ तर मोबाईलही नाही. ती उठून त्या खोलीच्या दाराजवळ गेली आणि डोकावून पाहू लागली. तर तिला दिसलं की नमन रीनाचा दीर एका मुलीसोबत बाजूला बसून खूप जवळून एकमेकांच्या हातात हात घालून प्रेमाच्या गोष्टी करत आहेत. कधी नमन तिच्या कानात काहीतरी सांगत होता तर कधी ती मुलगी नमनच्या कानात काहीतरी सांगत होती. तेव्हा रीनाच्या हातातून त्या दरवाजाची कडी लागली आणि खटक असा आवाज झाला. तेव्हा रीना लगेच तिथून आपल्या खोलीत आली आणि ती वारंवार विचार करत होती की तिने आपल्या दिराला दोन थप्पड माराव्या, पण तिला असं काही करायचं नव्हतं, कारण रात्री ती मुलगी आली आणि नमनने तिला कुठेतरी लपवलं तर तो कबूल करणार नाही की घरात कोणी मुलगी आली होती. त्यामुळे त्या रात्री रीना या सगळ्या गोष्टींचा विचार करत झोपली. सकाळ होताच रीना किचनमध्ये गेली आणि जेवण बनवू लागली. तर तिला दिसलं की नमन आधीपासूनच किचनमध्ये बसून तिची वाट पाहत आहे. रीनाने विचारलं, आज तुझी झोप कशी काय उघडली? नमन म्हणाला, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि तुझ्याशी एक अट लावायची आहे.
तुझ्या गोष्टी मी भैयाला सांगणार नाही. रीनाला काही समजेना. ती म्हणाली, माझ्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या तू भैयाला सांगणार आहेस? हे ऐकून नमन म्हणाला, तू सरांवर आधी प्रेम करत होतीस आणि त्यांच्यासोबत फिरत होतीस, हे सगळं मला माहीत झालं आहे. माझी एक अट आहे. जर तू ती मान्य केलीस तर मी ही गोष्ट कोणालाही सांगणार नाही. रीना म्हणाली, तू काय बोलतोयस? मी तुझी अट का मान्य करू? नमनने मोठ्या ध्यानाने रीनाकडे पाहिलं. जणू तो 12 वर्षाचा मुलगा दिसतच नव्हता. आणि त्याच्या नजरेने रीनाच्या हातातला ग्लास खालीच पडला. रीनाला जाणवलं की हा तिचा दीर नाही तर कोणीतरी अनोळखी तिच्या घरात आला आहे. नमन म्हणाला, इथे ये, मला तुझ्या कानात काहीतरी सांगायचं आहे. रीना आपल्या दीर नमनजवळ गेली आणि नमनने आपल्या वहिनीच्या कानात म्हटलं, ज्या प्रकारे रोज रात्री मी तुझ्या पलंगावर झोपतो तसाच आज रात्री मला ही संधी दे, भैयासारखी. हे ऐकताच रीनाला खूप राग आला आणि ती म्हणाली, तू काय बोलतोयस? तुला लाज वाटत नाही? अशा गोष्टी बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? मी तुझी वहिनी नाही, आई समान आहे. मी तुला नेहमी आपल्या मुलासारखं समजलं आहे. हे ऐकून नमन म्हणाला, मला काही माहीत नाही. मी तुला थोडा वेळ देतो. त्यानंतर जेव्हा मी परत येईन तेव्हा मला तुझ्याकडून होकार किंवा नकार उत्तर हवं आहे. इतकं बोलून नमन तिथून निघून गेला. संध्याकाळचे 8 वाजले होते. रीनाने सगळी कामं आवरली आणि ती आपल्या खोलीत दरवाजा बंद करून गेली. आणि रात्रीचे 9 वाजले तेव्हा नमन घरी पोहोचला तर त्याला दिसलं की घरात सगळीकडे शांतता आहे. त्याची वहिनी दिसत नाही. तो लगेच आपल्या वहिनीच्या खोलीजवळ पोहोचला आणि दरवाजा ठोठावू लागला. रीना आपल्या दिराच्या गोष्टी ऐकून थरथर कापत होती. तिला वाटत होतं की तिने काय करावं? आपल्या दिराची अट मानावी की नाही? जर तिने ही अट मानली तर तिच्यावर आयुष्यभरासाठी एक डाग लागेल आणि जर तिने नाही मानली तर तिचा दीर तिच्या भूतकाळातील गोष्ट तिच्या नवऱ्याला सांगेल आणि तसंही तिचा नवरा तिचं आयुष्य खराब करून टाकेल. रीना वारंवार दाराकडे पाहत होती आणि नमन दरवाजा ठोठावत होता. बराच वेळ ठोठावल्यानंतर नमनने पाहिलं की त्याची वहिनी रीना दरवाजा उघडतच नाही. तर तो लगेच बाजूच्या खोलीत गेला आणि झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी रीना किचनमध्ये जेवण बनवत होती आणि ती चोरून वारंवार दाराकडेच पाहत होती की नमन आपल्या खोलीतून उठून बाहेर आला की नाही. नमन हळूच आपल्या खोलीतून बाहेर आला तेव्हा रीना म्हणाली, तू स्वतःच नाश्ता करून शाळेत जा. आज मी तुला शाळेत सोडायला येणार नाही. नमन शांतपणे फिरला, आपला टिफिन पॅक केला आणि बॅग उचलून तो शाळेसाठी निघाला. दुपारचे 11 वाजले होते तेव्हा कमल घरी पोहोचला आणि तो खूप उदास दिसत होता. रीनाने जेव्हा आपल्या नवऱ्याला पाहिलं की तो खूप उदास आहे तेव्हा तिला वाटू लागलं की तिचा दीर नमनने सगळ्या गोष्टी सांगितल्या तर नाहीत ना?
ती आपल्या नवऱ्याजवळ गेली आणि म्हणाली, काय झालं? तुम्ही पुन्हा त्या दिवसासारखे उदास दिसत आहात. कमल म्हणाला, काही नाही, फक्त मी खूप थकलो आहे. मला एक ग्लास पाणी आणून दे, त्यात लिंबू टाकून. त्यानंतर मला थोडा वेळ झोपायचं आहे. इतकं बोलून कमल खोलीत गेला. रीना लिंबू पाणी घेऊन आपल्या नवऱ्याला देण्यासाठी गेली आणि ते पाणी पिऊन कमल लगेच झोपला आणि रीना घरची कामं आवरू लागली. दुपारचे 2 वाजले होते. कमल वरांड्यात येऊन बसला आणि तो खूप उदास दिसत होता. रीनाला त्याच्या बोलण्यावरून पटलं होतं की तो खूप थकून असल्यामुळे उदास दिसत आहे. तेव्हा नमन आपल्या शाळेतून परत आला, कारण त्या दिवशी शनिवार होता. नमनला पाहताच कमल खूप खुश झाला. दोघेही हसून बोलू लागले. कमल म्हणाला, आज सकाळी एक गोष्ट ऐकली. भाऊ, माझा मोठा भाऊ जो जेलमध्ये गेला होता तो सुटून येत आहे. हे ऐकून रीना किचनमधून धावत आपल्या नवऱ्याजवळ आली आणि म्हणाली, तुमचा मोठा भाऊ आहे? खरं? कमल म्हणाला, मला आधी माहीत नव्हतं, म्हणून सकाळी जेव्हा मी आलो तेव्हा सांगितलं नाही. मी आपल्या खोलीत झोपलो होतो तेव्हा मला मेसेज आला की तुझा भाऊ जेलमधून सुटला आहे आणि तुझे वडील जिवंत आहेत आणि लवकरच घरी पोहोचणार आहेत. हे ऐकून रीनाला खूप आनंद झाला की तिचे सासरे या जगात आहे आणि तिचा अजून एक दीर आहे. तिला याचा खूप आनंद झाला आणि ती किचनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू लागली. तेव्हा नमन किचनमध्ये आला आणि त्याने आपल्या आवडीचं जेवण बनवायला सांगितलं. पण रीना नमनच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होती. तेव्हा नमन मोठ्या प्रेमाने आपल्या वहिनीच्या पायाजवळ बसला आणि तिचे पाय धरून म्हणाला, वहिनी, तुम्ही माझ्या आई समान आहात. मला माहीत आहे की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता. खरं तर गोष्ट अशी आहे की तुम्हाला मला घाबरवायचं नव्हतं. तुम्ही त्या रात्री मला आणि माझ्या गर्लफ्रेंडला एकत्र पाहिलं होतं आणि मला भीती वाटत होती की तुम्ही माझ्याबद्दल भैयाला सांगाल. मित्रांनो, पुढचा भाग लवकरच येत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.